डोंगर गरजला गायचा डोंगर गरजला, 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 डोंगर गरजला गायचा छबीना मिरवला, डोंगर गरजला गायचा छबीना मिरवला, डोंगर गरजला गायचा छबीना मिरवला, डोंगर गरजला गायचा छबीना मिरवला. तुळजापूरच्या वाट, तुळजापूरच्या वाट ग बाई कुंकवाची पेट, तुळजापूरच्या वाट ग बाई कुंकवाची पेट. अन रावळाच्या नीट ग बाई देवळाच्या नीट, रावळाच्या नीट ग बाई देवळाच्या नीट. कडकडूनी अंबाबाई दे ग मला भेट, कडकडूनी अंबाबाई दे ग मला भेट. डोंगर गरजला गायचा, डोंगर गरजला, डोंगर गरजला गायचा डोंगर गरजला, डोंगर गरजला गायचा डोंगर गरजला, डोंगर गरजला गायचा छबीना मिरवला, डोंगर गरजला गायचा छबीना मिरवला, डोंगर गरजला गायचा छबीना मिरवला. तुळजापूरच्या वाट ग नारळाची पेट, तुळजापूरच्या वाट ग नारळाची पेट, नारळाची पेट बाई रावळाच्या नीट, नारळाची पेट बाई मंदिराच्या नीट, रावळची पेट बाई मंदिराच्या नीट, मंदिराच्या नीटाच्या नीट. कडकडून भेट आंबा, कडकडून अंबाबाई दे ग मला भेट, कडकडून अंबाबाई दे ग मला भेट. डोंगर गरजला गायचा डोंगर गरजला, डोंगर गरजला गायचा डोंगर गरजला, डोंगर गरजला ग आईचा छबीना मिरवला, डोंगर गरजला गायचा छबीना मिरवला. तुळजापूरच्या वाट ग बाई नारळाच्या पेटा, तुळजापूरच्या वाट ग बाई नारळाच्या पेटा, नारळाच्या पेटा ग बाई राऊळाच्या नीट, रावळाच्या नीट ग बाई देवळाच्या नीट. कडकडून भेट आंबा, कडकडून आंबाबाई दे ग मला भेट, कडकडून आंबाबाई दे ग मला भेट. डोंगर गरजला गायचा डोंगर गरजला, डोंगर गरजला गायचा डोंगर गरजला, डोंगर गरजला गायचा छबीना मिरवला, डोंगर गरजला गायचा छबीना मिरवला, डोंगर गरजला गायचा छबीना मिरवला, डोंगर गरजला गायचा छबीना मिरवला. तुळजापूरच्या वाट पातळाची पेट, तुळजापूरच्या वाट पातळाची पेट, पातळाची पेट बाई रावळाच्या नीट, पातळाची पेट बाई रावळाची नीट, रावळाच्या नीट बाई देवळाच्या नीट, रावळाच्या नीट बाई देवळाच्या नीट. कडकडून अंबाबाई दे ग मला भेट, कडकडून अंबाबाई दे ग मला भेट. डोंगर गरजला गायचा डोंगर गरजला, डोंगर गरजला गायचा डोंगर गरजला, डोंगर गरजला गायचा छबीना मिरवला, डोंगर गरजला गायचा छबीना मिरवला. तुळजापूरच्या वाट, <clears throat> तुळजापूरच्या वाट कापुराची पेट, तुळजापूरच्या वाट कापराची पेट, कापराची पेट बाई राऊळाच्या नीट, कापराची पेट बाई राऊळाच्या नीट, राऊळाच्या नीट बाई देवळाच्या नीट. कडकडून भेट, कडकडून आंबाबाई दे ग मला भेट, कडकडून आंबाबाई दे ग मला भेट. डोंगर गरजला गायचा डोंगर गरजला, डोंगर गरजला गायचा डोंगर गरजला, डोंगर गरजला गायचा डोंगर गरजला, डोंगर गरजला गायचा छबीना मिरवला, डोंगर गरजला गायचा छबीना मिरवला, डोंगर गरजला गायचा छबीना मिरवला. तुळजापूरच्या वाट सुपारीची पेट तुळजापूरच्या वाट सुपारीची पेट, सुपारीची पेट बाई रावळाच्या नीट, सुपारीची पेट बाई देवळाच्या नीट. आणि कडकडून कडकडून भेट अंबाबाई दे ग मला भेट, कडकडून अंबाबाई दे ग मला भेट, कडकडून अंबाबाई दे ग मला भेट. डोंगर गरजला गायचा डोंगर गरजला, डोंगर गरजला गायचा डोंगर गरजला, डोंगर गरजला गायचा छबीना मिरवला, डोंगर गरजला गायचा छबीना मिरवला, डोंगर गरजला गायचा छबीना मिरवला. तुळजापूरच्या वाट बाई खारकीची पेट, तुळजापूरच्या वाट बाई खारकीची पेट, खारकीची पेट बाई रावळाच्या नीट, खारकीची पेट बाई देवळाच्या नीट. कडकडून कडकडून अंबाबाई दे ग मला भेट, कडकडून अंबाबाई दे ग मला भेट. डोंगर गरजला गायचा डोंगर गरजला, डोंगर गरजला गायचा डोंगर गरजला, डोंगर गरजला गायचा छबीना मिरवला, डोंगर गरजला गायचा छबीना मिरवला, डोंगर गरजला गायचा छबीना मिरवला, डोंगर गरजला गायचा डोंगर गरजला, डोंगर गरजला गायचा छबीना मिरवला, डोंगर गरजला गायचा छबीना मिरवला, डोंगर गरजला गायचा छबीना मिरवला. धन्यवाद. कसं वाटलं गाणं ते पण सांगा आणि लाईक सबस्क्राईब आपलं लाईक करा, सबस्क्राईब करा आणि माझा व्हिडिओ संपूर्ण नक्की बघा. धन्यवाद.